आजच्या धावपळीच्या आणि दिखाव्याच्या जगात जिथे प्रत्येकजण सिद्ध करण्याच्या घाईमध्ये आहे, तिथे आपल्याला एक असा आवाज ऐकायला मिळतो जो आपल्याला थांबायला आणि आत्मपरीक्षण करायला सांगतो. आणि तो आवाज आहे महाराष्ट्राचे महान संत Sant Tukaram Maharaj यांचा. आज आपण त्यांच्या एका सुंदर अभंगाचा सखोल अर्थ जाणून घेणार आहोत, जो आपल्याला खऱ्या भक्तीचा आणि आयुष्यातील यशाचा मार्ग दाखवतो. त्यांचे अभंग हे फक्त काव्य नाहीत, ते आत्म्याचे संगीत आहे. चला तर मग या Adhyatmik प्रवासाची सुरुवात करूया. वळितेचे गाई त्यासी फार लागे काई, वळिते जे गाई त्यासी फार लागे काई. या ठिकाणी फक्त गाई वळणाऱ्या सामान्य रूपातील Krishna ला, त्या भगवंताला संतुष्ट करणे सोपे आहे. इथे गाई वळणाऱ्या या शब्दांचा अर्थ देव असूनही Krishna ने श्रीकृष्णाने सामान्य मानवी रूप धारण केले आहे आणि ते अत्यंत सहज आणि साध्या रूपात उपलब्ध आहे. त्याला प्रसन्न करण्यासाठी मोठे यज्ञ, कठोर तपस्या किंवा महागड्या वस्तूंची गरज नाही. त्याच्या साध्या रूपाला फक्त खरे प्रेम आणि भक्ती हवी आहे. निवे भावाच्या उत्तरी भलते एके धनीवरी. केवळ मनातून आलेला भक्ती प्रेमभाव पुरेसा आहे. त्या भगवंताला, त्या श्रीकृष्णाला, त्या हरीला संतुष्ट करण्यासाठी मोठमोठे मंत्र, स्त्रोत किंवा कर्मकांड आवश्यक नाही. मनापासून आणि निस्वार्थ भावनेने उच्चारलेला कोणताही शब्द किंवा उद्गार त्याला पुरेसा होतो. तो केवळ प्रेम आणि भक्तीचा भुकेला आहे आणि भक्ताच्या मनातील शुद्ध भावनेने तो त्वरित तृप्त होतो. न लगती प्रकार काही मानाचा आदर. यासाठी जप, जाप्य किंवा यज्ञयागांची गरज नाही. हा मुद्दा पहिल्या दोन मुद्द्यांना अधिक स्पष्ट करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी जप, कठोर तपस्या किंवा यज्ञ करणे आवश्यक नाही. कोणत्याही प्रकारचे दिखाऊ बाह्य कर्मकांड करण्याची गरज नाही. त्याला फक्त अंतर्मनातील खरी भक्ती आणि प्रेमभाव हवा असतो. सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. तुकाराम महाराजांचे मत या ठिकाणी आहे. देव भक्तांसाठी मोठेपण सोडून देतात.
Sant Tukaram Maharaj या ठिकाणी म्हणतात की जे भक्त प्रेमभावाने देवाची सेवा करतात त्यांच्यासाठी देव आपले मोठेपण, ऐश्वर आणि श्रेष्ठत्व बाजूला ठेवतात. ते आपल्या भक्तांशी मैत्रीचे नाते स्वीकारतात आणि त्यांच्यावर कृपा करतात. याचा अर्थ असा की देव आणि भक्त यांच्यामध्ये कुठलेही अंतर राहत नाही. देव आपल्या भक्तासाठी सहज उपलब्ध होतो आणि त्याला मदत करतो. थोडक्यात या ठिकाणी या अभंगाचा संदेश हा आहे की देवाला प्रसन्न करण्यासाठी दिखाऊ किंवा बाह्य साधनांची आवश्यकता नाही. केवळ निस्वार्थ मनापासून असलेली भक्ती आणि प्रेम पुरेसे आहे. याच प्रेमामुळे देव स्वतःहून भक्ताच्या जवळ येतो आणि त्याच्यावर कृपा करतो.